मला अतिशय आनंद आहे की सोनी मराठी वाहिनीने कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार ही अतिशय अभिनव अशा प्रकारची संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे आणि आज या संकल्पनेला मूर्त रूप देण्याकरता या मंचावर उपस्थित असलेले आदरणीय सदानंदजी मोरे सर, श्री गौरव बॅनर्जी, हबप राधाताई सानप, हबप जगन्नाथ महाराज पाटील, ईश्वरजी अंधारे, ज्यांचा या ठिकाणी आपण आशीर्वाद घेतला आणि स्वागत केलं, ते आमच्या सर्व संतांचे वंशज हबप माधव महाराज नामदास, हबप रविकांत महाराज वसेकर, हबप या ठिकाणी बापूसाहेब महाराज देहूकर, हबप जनार्दन महाराज जगनाडे, हबप गोपाळबुवा, त्याचप्रमाणे हबप प्रमोद पाठक, शंकर प्रमोद महाराज महामुनी, सर्वच उपस्थित या ठिकाणी हा सोहळा पाहण्याकरता उत्सुक असलेल्या भगिनी आणि बंधूंनो, 3-4 दिवसापूर्वी मी एका वाहिनीवर गेलो होतो आणि त्या ठिकाणी मला प्रश्न विचारला, तुमचा लाडका मंत्री कोण? त्यावेळी मी त्यांना सांगितलं, मी लवकरच एक स्पर्धा सुरू करतो आहे आणि त्या स्पर्धेत जो विजेता होईल तो लाडका मंत्री बनेल. पण मला त्यावेळी ही कल्पना देखील नव्हती की इतका सुंदर कार्यक्रम सोनीने आयोजित केलेला आहे, कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार. कीर्तन ही आपली अतिशय जुनी परंपरा आहे आणि आमच्या कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनातून, निरूपणातून, आपल्या अभंगातून, आपल्या गायनातून जे विचार समाजामध्ये पोचवले, जे समाज प्रबोधन केलं, ते खऱ्या अर्थानं अतिशय अवर्णनीय अशा प्रकारचं आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे. अनेक वेळा लोकांना प्रश्न पडायचा की जग इतक्या झपाट्यानं पुढे चाललेलं आहे, आमची ही परंपरा जिवंत राहील का? पण ज्यावेळेस मी अतिशय तरुण अशा प्रकारचे कीर्तनकार पाहतो त्यावेळी मला निश्चितपणे ही खात्री वाटते की ही परंपरा आमच्या सनातन परंपरेसारखी सनातन परंपरा आहे, जी कधीच संपू शकत नाही, जिचा कधीच नाश होऊ शकत नाही, अशा प्रकारची परंपरा आहे. खरं म्हणजे ज्ञानोबा तुकोबा म्हटल्यानंतर आम्हाला सगळ्यांना ज्या प्रकारचा भक्तिभाव तयार होतो त्यातूनच ही परंपरा खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे. आणि ज्याचा उल्लेख सदानंद मोरे सरांनी या ठिकाणी केला की नामदेव महाराजांनी जे महत्त्व आपल्याला कीर्तनाचं सांगितलं आणि त्यातून ज्या काळामध्ये ही परंपरा सुरू झाली आहे, तशी तर खूप जुनी आहे, पण आमच्या भागवत धर्मातली ही सगळी परंपरा, तो काळ जर आपण बघितला तर आक्रमणाचा काळ होता. मोठ्या प्रमाणात परकीय आक्रमक आमच्या श्रद्धास्थानांना उद्ध्वस्त करत होते, आम्हाला गुलामीत आणत होते, आमच्यावर अत्याचार करत होते. अशाही परिस्थितीमध्ये आमच्या संतांनी आपल्या वारकरी परंपरेतून, आपल्या कीर्तनातून, विचारातून प्रचंड लोकप्रबोधन केलं आणि सामान्य माणसाला त्या ठिकाणी या भक्ती परंपरेशी जोडून कोणत्याही परिस्थितीमध्ये तो निराश होणार नाही, तर त्याच्यामध्ये जगण्याची आणि लढण्याची वृत्ती राहील अशा प्रकारचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर या संपूर्ण परंपरेशी सर्व प्रकारचे लोक जोडले गेले. 18 पगड जातीचे लोक, महिला, ज्यांना दुर्दैवाने त्या काळामध्ये शूद्र समजलं गेलं, तेही या परंपरेशी जोडले गेले. आणि विठ्ठलाच्या या मांदियाळीमध्ये कोणाची जात नाही, पात नाही, धर्म नाही, भाषा नाही, काही नाही, आपण सगळे वैष्णव एक आहोत, आपण सगळे विठ्ठलाचे भक्त आहोत, अशा प्रकारची एक भावना तयार करण्याचं काम हे आमच्या या संपूर्ण कीर्तनकारांनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की तीच परंपरा छत्रपती शिवरायांनी वीरतेमध्ये परिवर्तित केली आणि याच 18 पगड जातीच्या लोकांना, जे वारकरी देखील होते, जे माळकरी देखील होते, जे टाळकरी देखील होते, जे शेतकरी देखील होते, जे 12 बलुतेदार होते, जे अलुतेदार होते, अशा सगळ्यांना एकत्रित करून त्यांच्यातलं पौरुष जागृत करून देव, देश आणि धर्माकरता त्यांना आव्हान करून स्वराज्याची स्थापना केली. या स्वराज्याच्या स्थापनेमध्येही या संत शक्तीचा, या कीर्तन शक्तीचा, या प्रबोधनाचा एक प्रचंड मोठा वाटा हा आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच ही परंपरा एक प्रकारे आमचा अमूल्य अशा प्रकारचा ठेवा आहे की जो ठेवा आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी पुढच्या पिढ्यांपर्यंत नेलाच पाहिजे. या परंपरेचं सगळ्यात मोठं महात्म्य काय आहे, तर या परंपरेत कीर्तन करणाऱ्या कीर्तनकाराकडे जगाचं ज्ञान आहे, वैश्विक विचार आहे. पण तो वैश्विक विचार सांगत असताना इतक्या साध्या भाषेमध्ये तो सांगितला जातो की सामान्यातल्या सामान्य माणसाला तो वैश्विक विचार समजतो देखील आणि तो पटतो देखील. आत्ता नुकतंच ज्यावेळेस अमेरिकेच्या निवडणुका झाल्या आणि ट्रम्प साहेब निवडून आले, त्यावेळी काही संस्थांनी त्या निवडणुकीकरता सर्वेक्षण केलं आणि त्यातली जी सगळ्यात सफल संस्था होती त्या संस्थेने सर्वेक्षणाच्या वेळी अमेरिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे काय मुद्दे आहेत, लोकांना कुठला मुद्दा हा सर्वाधिक महत्त्वाचा वाटतो असं ज्यावेळेस विचारलं, त्यावेळेस 36% लोकांनी, सर्वाधिक 36% लोकांनी सांगितलं मेंटल हेल्थ हा आमच्याकरता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे इतर कुठलाही मुद्दा नाही तर मेंटल हेल्थ हा मुद्दा आहे. हा मेंटल हेल्थचा जो मुद्दा आहे तो अमेरिकेमध्ये या करता आहे की त्या ठिकाणी कीर्तनकारही नाहीत आणि कीर्तनाची सोय देखील नाही. आमच्या ग्रामीण भागामध्ये आपण बघतो इतक्या वाईट परिस्थितीमध्ये अनेक वेळा कधी दुष्काळ येतो, कधी अतिवृष्टी होते, आमच्या शेतकऱ्यांवर अनेक संकटं येतात. पण या संकटाच्या काळातही प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी हरिपाठाचा कार्यक्रम होतो, त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होतो, त्या ठिकाणी काल्याचा कार्यक्रम होतो. आणि या सगळ्या कार्यक्रमातनं जे एक आत्मबल मिळतं त्या आत्मबलामुळे पुन्हा एकदा तो आमचा शेतकरी, आमचा शेतमजूर, आमचा बारा बलुतेदार उभा राहतो आणि पुढच्या आव्हानांचा सामना करतो. त्यामुळे हे जे आत्मिक बल आपल्याला या कीर्तन परंपरेने दिलेलं आहे ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मी सोनीचं मनापासनं अभिनंदन करेन की हा विचार आपल्या मनामध्ये आला की वारकरी संप्रदायामध्ये आणि कीर्तनकारांच्या या संपूर्ण संप्रदायामध्ये कोण बनेल होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा रिॲलिटी शो करायचा.
मला असं वाटतं, इतकी सुंदर संकल्पना आल्याबद्दल पहिल्यांदा तर सोनी मराठीचं मनापासनं अभिनंदन केलं पाहिजे, नव्हे तर सोनी मराठीला दंडवत देखील म्हटलं पाहिजे. इतकं सुंदर काम आपण या ठिकाणी करता आहात. खरं म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये एक खूप चांगलं आहे की प्रत्येकजण एकमेकाला माऊलीच म्हणतो, कारण प्रत्येकाला एकमेकात माऊलीच दिसते. तशा प्रकारची एकरूपता आपल्याला या कार्यक्रमामध्ये देखील या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि म्हणून पुन्हा एकदा या संपूर्ण कार्यक्रमाशी संबंधित जी टीम असेल, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये प्रयत्न केला आहे, त्या त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने संतांची परंपरा चालवणाऱ्या त्यांची जी काही नवीन पिढी आहे, त्या पिढीतल्या जे काही वारसदार आहेत, त्या वारसांचा सत्कार करण्याची संधी ही आपण मला दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.